गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी येथील व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार व सचिव पदांसाठी नुकतेच निवड प्रक्रिया पार पडल्या. या निवडीत साईनाथ जाधव यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली. संघटनेच्या उपाध्यक्ष पदासाठी रविकिरण चौगुले यांची नियुक्ती करण्यात आली, तर खजिनदार म्हणून शैलेंद्र चव्हाण यांनी जबाबदारी निश्चित करण्यात आली. सेक्रेटरी पदाची धुरा संतोष काटकर सांभाळणार आहेत. व्हॉइस ऑफ मीडिया ही संघटना पत्रकार व माध्यम कार्य कर्मचाऱ्यांच्या हितासाठी कार्यरत असून त्यांच्या समस्या, अधिकार व विकासासाठी प्रयत्नशील राहते. नव्या कार्यकारिणीने संघटनेच्या उद्दिष्टांची पूर्तता करण्यासाठी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्याचा निर्धार व्यक्त केला. या निवडीदरम्यान संघटनेच्या सर्व सदस्यांनी एकत्र येत आपली एकजूट दाखवून दिली. साईनाथ जाधव यांनी अध्यक्षपदाची सूत्रे स्वीकारल्यानंतर संघटनेच्या सदस्यांचे आभार मानले आणि माध्यम क्षेत्रातील आव्हाने पेलण्यासाठी संघटनेला अधिक बळकट करण्याचा संकल्प केला. उपाध्यक्षपदी निवड झालेल्या रविकिरण चौगुले यांनी संघटनेच्या धोरणात्मक निर्णयांमध्ये सक्रिय सहभाग घेतला जाईल असं आश्वासन दिलं. खजिनदार पदाची जबाबदारी सांभाळणाऱ्या शैलेंद्र चव्हाण यांनी संघटनेच्या आर्थिक व्यवहारांमध्ये पारदर्शकता आणि कार्यक्षमता ठेवण्याचं उद्दिष्ट मांडलं. सेक्रेटरी संतोष काटकर यांनी संघटनेच्या कार्याची गती वाढवण्यासाठी संघटनात्मक बांधणी मजबूत करण्यावर भर दिला. या निवडीवेळी साईनाथ जाधव, रविकिरण चौगुले, संतोष काटकर, शैलेंद्र चव्हाण, निखिल भिसे, रोहन हेरलगे, टिप्पू सनदी, अजित लटके, संतोष मोकाशी, कमलाकर जाधव, शहा हुसेन मुल्ला, बाळासाहेब पाटील, महेश आंबेकर यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.